नमस्कार. 27 आणि 28 डिसेंबरला राज्यातील या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर 27 डिसेंबरला नाशिक विभाग, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ या भागात मध्यम तर काही ठिकाणी वादळी पाऊस होईल. तर 28 डिसेंबरला मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. प्रामुख्याने यामधील नंदुरबार, धुळे, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यासह दक्षिण मराठवाडा, पुणे, नाशिक या जिल्ह्यात पूर्व भागामध्ये 27 तारखेला दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. तर शुक्रवारला रात्रीपर्यंत वादळी वाऱ्यासह पाऊस तर मराठवाड्यामध्ये ज्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होईल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. यामुळे शेतकरी बंधूंनी शेतातील पाळीव प्राण्याची काळजी घ्यावी असे सुद्धा आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अशीच हवामानाची दररोजची अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.